माझं नाव त्या जगदीश्वराच्या पायरीवर कोरायचं आहे मला. सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
हिरोजी, हिरोजी, काय मागितलं हे? स्वराज्याचे गडकोट उभारताना तुझी सारी उमेद खर्ची पडली आणि काय मागितलंस हे?
होय महाराज, माझ्या देवाचं पाऊल हररोज माझ्या मस्तकी पायधूळ झाडणार आहे. त्या पायरीवर एवढा मान द्याच मला महाराज. एवढं मागणं पदरात टाकाच या हिरोजीच्या.
उठा, उठा हिरोजी, उठा. धन्य आहात तुम्ही.
महाराज, क्षमा असावी, पण आम्हाला असं वाटतं की आता थांबवला पाहिजे हा गडदुर्गावरचा खर्च. राजे, यामुळे स्वराज्याचा खजिना रिता होऊ लागलाय.
निराजी पंत, तुम्हाला समजलं नाही अजून या गडकोटांचं महत्व. आम्ही सारं समजून उमजूनच करत आहोत. उद्या दिल्लीश्वरासारखा शत्रू उरावर आहे. तो आला तरी नवे जुने 360 किल्ले आहेत हजरतीस. माझा एक एक गड एक वर्ष तरी लढला तरी 360 वर्ष पाहिजेत, त्याची उमर गुजरून जाईल. निराजी पंत, हे गडकोट म्हणजेच स्वराज्य. हे गडकोट म्हणजेच या राज्याचं मूळ. गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचं बळ, गडकोट म्हणजे राजलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थानं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.